साताऱ्यातील वेण्णा नदीच्या पात्रामध्ये जळवांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे जे वेण्णा नदी पात्राच्या शेजारी असणारी गावं असतील किंवा जे प्राणीशास्त्रज्ञ आहेत त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या कोयना वेण्णा नदी पात्राच्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी एकीकडे शांत मंद परिस्थितीमध्ये वेण्णा नदी जी आहे ती वाहते आणि एकीकडे कृष्णा नदी आहे ती मोठ्या वेगानं वाहताना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच या मंद वाहण्याच्या प- कारणामुळेच या ठिकाणी जे जळू आहेत त्याचं प्रमाण वाढलेलं आहे असं शास्त्रज्ञांचं मत आहे. आपण बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं NavaRashtra marathi मराठीमध्ये.
नमस्कार.
नक्की काय हे प्रकार आहे, कशा पद्धतीने एवढा अचानक पद्धतीने हा प्रादुर्भाव वाढलेला आहे जळवांचा?
आता अचानक पद्धतीनं म्हणता येणार नाही, त्यांची संख्या पाहता हा प्रकार बरेच महिने म्हणा किंवा वर्षसुद्धा चालू असेल, दोन वर्ष. आपल्याला सापडला हा प्रकार डिसेंबरपासून. त्या प्रकारे आपण निवेदन दिले शासकीय अधिकाऱ्यांना आणि त्याच्यामध्ये उपाययोजना सुचवल्या आहेत. प्राथमिक कारण आमचं एवढंच म्हणणं आहे की आत्ता आपण म्हणल्याप्रमाणे नदीचं पात्र खोल झालं असेल किंवा जागोजागी अडवलं गेल्यामुळं ते संथ गतीनं पाणी वाहतं आहे आणि लोकांनी जे काय नदीमध्ये प्रदूषित होण्याजोगा कचरा टाकण्यात येतो आहे तो तेवढ्याच प्रमाणात राहतो आहे, जेणेकरून प्रदूषण वाढतं आहे. प्रदूषण वाढल्यामुळं या जळवांचा प्रादुर्भाव त्या प्रदूषित पाण्यामध्ये जास्त होतो आहे.
आपण डिसेंबरपासून याबद्दलचं जे पाहणी करत आहे, नक्की कोणत्या कोणत्या गावांमध्ये तुम्ही याबद्दलची पाहणी केली आहे, नक्की तिथं कशा पद्धतीने मला जळवांचं प्रमाण दिसलं?
नाही, आता आम्ही धरणापासून सुरुवात केली, धरणाच्या वर जाऊन बघितलं कणेरच्या, तिथं जळवा नाही आहेत.
म्हणजे वरपर्यंत महाबळेश्वरपासून जी नदी वाहती आहे त्या भागात तो पाण्याचा फ्लो जो आहे तो व्यवस्थित असल्यामुळं किंबहुना धरणात पाणी साठून देखील जळवा नाही आहेत, पण त्याच्या खाली जसं जसं येऊ ते पूर्ण सगळे आम्ही तीन चार गावं करत करत इथपर्यंत आलो. विशेषतः जिथं बायकांनी कपडे धुवायला दगड मांडलेत तिथं खोल केले पाणी, त्याच्यात त्या उभ्या असतात, नंतर जनावरं पाणी पितात, अशा जागी त्यांचा संख्येत म्हणजे वाढ झालेली दिसते किंवा संख्या बरीचशी आढळते. आता आपण बघितलं इथं देखील तसंच आहे की जिथं संथ पाणी आहे तिथं नुसतं दोन मिनटं माणूस उभं राहिलं तर त्याच्या पाय जळवानी भरतायत. म्हणजे थोडक्यात नदी स्वच्छ करून तिचा प्रवाह पूर्ववत केला पाहिजे, पाणी होतं जसं सुरुवातीला व्हायचं तसंच व्हायला पाहिजे, म्हणजे प्रदूषण कमी होईल, त्यांना लपायच्या जागा कमी होतील जळवांच्या आणि त्या स्वच्छ होईल नदी आणि हळूहळू संख्या कमी होईल.
याच्याबद्दल तुम्ही काही प्रशासनाला निवेदन वगैरे दिले किंवा माहिती दिली का याच्याबद्दल, जे तुम्ही जे पाहणी करताय किंवा तुम्हाला जे सापडले जळवा तसं?
आम्ही निवेदन दिले, दोन प्रकारचं दिलं आहे. एक म्हणजे कशामुळं वाढले आहेत हे लेखी स्वरूपात दिलं आहे, त्याच्यावर उपाययोजना काय करावा हे देखील लेखी स्वरूपात दिलं आहे. आणि सगळ्यात पहिलं आम्ही सुचवलं होतं की हा प्रकार आहे हा निदर्शनास तरी आणा. त्या वेण्णा नदीच्या काठी जी गावं आहेत तिथं कमीत कमी पोस्टर लावून की जनजागृती तरी करा की आपण ज्या पाण्यात उतरतो आहे तिथं असे असं आहे तर आपण काळजी घ्यावी, हे तरी सुरुवातीला करा. आणि नंतर मग नदी स्वच्छ करून ते आम्ही सगळे लेखी प्रमाणात दिलं आहे की कशा प्रकारे त्यांची संख्या कमी करता येईल आणि कशामुळे वाढली आहे.
नक्कीच शेकडो कोटी खर्च करून देखील सरकारच्या माध्यमातून नदी बचाव मोहीम राबवण्यात येते, परंतु कोणतीही साफसफाई करता येत नाही आणि स्थानिक प्रशासन आहे इथलं ते देखील निवेदनं देऊन देखील या ठिकाणी नजरअंदाज करत आहेत. त्याच्यामुळे जे स्थानिक नागरिक असतील किंवा जे प्राणीशास्त्रज्ञ आहेत ते चिंतेत आहेत असं आपल्याला समजतंय. ओमकार सोनाले, NavaRashtra marathi, संगम माऊली, सातारा.
सर्वप्रथम ही बाब निदर्शनास आल्यानंतर आपण अ, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय साताऱ्याचे अ, वरिष्ठ आणि सेवानिवृत्त प्राध्यापकांमार्फत अ, आपण एक मार्गदर्शन मागवलं होतं की याबाबत कारणे, उपाय काय आहेत त्याबाबत. तर त्यांच्या अहवालानुसार जी कारणं आहेत त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी कृत्रिमरित्या पाणी अडवलं गेलेलं आहे. मग काही अ, मासेमारीसाठी असेल किंवा काही धुणं धुण्यासाठी असेल, नाही का अजून इतर वेगवेगळ्या उद्देशासाठी मग कृत्रिमरित्या पाणी अडवल्यामुळं ही जो प्रवाह आहे कृष्णेचा, वेण्णेचा, तो कुठेतरी कृत्रिमरित्या अडवल्यामुळं तिथं अ, अनावश्यक अ, कीटक अ, वगैरे वाढलेले आहेत. त्याचाच हा भाग म्हणून एक जळूचं प्रमाण वाढल्याचा निष्कर्ष काढला गेला. त्याचबरोबर आता ह्यावर उपाय म्हणून आपण अ, लोकांमध्ये सर्वप्रथम जनजागृती करतोय की वेण्णा नदीचा जो नैसर्गिक वाहता प्रवाह आहे तो कुठल्याही पद्धतीनं अडवू नये. मग तो धुणं धुण्यासाठी असेल, जनावरं धुण्यासाठी असेल किंवा त्याच्यासाठी अ, मासे पकडण्यासाठी असेल, त्यासाठी आपण अ, जनजागृती आणि पोस्टर्स, बॅनर्स करतोय. त्याचबरोबर आपल्याला ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्याला पर्यायी जागा देणं आवश्यक आहे. जसं धुणं धुणे असेल किंवा जनावरं धुणे किंवा मासे पकडण्यासाठी इतर तलाव वगैरे बनवून त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत की त्यांनी इतर स्वतःच्या जागेतच धुणं जनावरं धुवावेत व कृत्रिम पाणी स अडवलं गेलं जाणार नाही यासाठी पर्यायी तळे वगैरे आपण निर्माण करून देत आहोत. त्याचबरोबर जनजागृती व पर्याय उपलब्ध दिल्यानंतर आपण कारवाईचं सुद्धा बडगा त्यांच्यावरती उगारणार आहे. जे सांगून सुद्धा ऐकत नाहीत मग त्यांच्यावरती आपण जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करणार आहे. त्या.